टप्पावाढ संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती आझाद मैदान मुंबई या ठिकाणावरून शिक्षक समन्वय संघ व इतर शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत समोर येत आहे. आचार संहिता कधीही लागू शकते, त्यामुळे गाफील न राहता आझाद मैदान गाठा. त्याविभागाचा अजून देखील अडथळा सुरूच आहे. तसेच शिक्षण विभागातील काही अधिकारी, यामध्ये प्रामुख्याने एक अधिकारी देखील अडथळा आणण्याचा प्रयत्न करत आहे, अशी देखील माहिती आज शिक्षक समन्वय संघातील काही समन्वयकांकडून देण्यात आलेली आहे. आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक एकवटायला सुरुवात झालेली आहे. पाऊस असेल तरी देखील शिक्षक आता मागे न हटता आंदोलनाला उपस्थित राहत आहे. ही संख्या आणखी वाढत गेली पाहिजे आणि ही संख्या जेव्हा वाढेल त्याच वेळेस शिक्षकांना न्याय हा मिळेल, कारण संख्या जर वाढली तरच त्याची दखल मंत्रालय स्तरावरती घेतली जाते. आणि हे करत असताना शिक्षक समन्वय संघातर्फे टप्पावाढीच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण मंत्रालय स्तरावरती ज्या घडणाऱ्या घडामोडी आहेत त्याची देखील माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने सांगण्यात आलेलं आहे की शिक्षण विभागाकडून शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी सभागृहामध्ये घोषणा केलेली होती 1.5 महिन्यापूर्वी का शिक्षकांना अनुदानाचा टप्पा हा जून महिन्यापासून दिला जाणार आहे. आधी 1 जानेवारी 2024 तारीख दिलेली होती, आता 1 जून 2024 पासून तारीख देण्यात आलेली आहे. 1.5 महिना उलटलेला आहे, परंतु अजूनही शिक्षकांचा जो सभागृहामध्ये घोषित केलेली जी कारवाई त्याची पूर्तता मात्र अजूनही झालेली नाहीये. शासन निर्णय निर्गमित होण्याकरिता मंत्रिमंडळ बैठक होणं गरजेचं आहे. ती मंत्रिमंडळ बैठकीसमोरच अजून विषय आलेला नाहीये. यामध्ये प्रामुख्याने शालेय शिक्षण विभागाला दोष देता येणार नाही, कारण शालेय शिक्षण विभागाकडून जेव्हा शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी सभागृहामध्ये घोषणा केली त्यानंतर तातडीने 7 ते 8 दिवसामध्ये एक परिपूर्ण प्रस्ताव हा अर्थ खात्याकडे जमा केलेला होता. अर्थ खात्याकडे हा सर्व प्रस्ताव दिल्यानंतर, कारण या मध्ये सर्व धडधडीत माहिती आहे, कारण जे 12 फेब्रुवारी, 14 फेब्रुवारी, 15 फेब्रुवारी जे काही 2023ला जे शासन निर्णय निर्गमित झालेले होते त्यामध्ये स्पष्ट देण्यात आलेले आहे. सर्व शाळांचे नावं देण्यात आलेले आहे, कॉलेजचे नावे, उच्च माध्यमिक ज्या शाळा आहेत त्यांचे नावं देण्यात आलेले आणि त्यासमोर त्यांचे सर्व सविस्तर माहिती असताना देखील त्या माहितीनुसार जी परिपूर्ण प्रस्ताव अर्थ खात्याकडे देण्यात आलेला होता. आता हे होत असताना तर काही पदं जे आहे ते वाढलेले आहे, शाळांची संख्या वाढलेली नाहीये, पदं वाढलेले आहे. पदं का वाढलेले आहे तर काही शिक्षकांची शालार्थ ID नव्हती, काही शिक्षकांची मान्यता निघालेल्या नव्हत्या आणि त्या शिक्षकांच्या आता शालार्थ ID आणि मान्यता निघाल्यामुळे थोडीफार पदं जे आहे ते त्या ठिकाणी वाढलेली आहे. परंतु 63,000 ही संख्या त्या ठिकाणी सांगण्यात आलेली होती आणि मागे देखील 63,000 शिक्षकांची ही संख्या आहे. मात्र असं असताना सुद्धा अर्थ खात्याकडून अजूनही त्यामध्ये त्रुटी काढण्यात आलेली आहे आणि पुन्हा प्रस्ताव हा माहिती जी आहे ती शिक्षण विभागाकडून पुन्हा शिक्षण आयुक्त या स्तरावरून माहिती मागवण्यात आलेली आहे. आज शिक्षक संघातील काही समन्वयकांनी सांगितलं की आम्ही पुणे स्तरावरील जी माहिती आहे ती देखील त्या ठिकाणी आयुक्त असतील व इतर शिक्षण विभागातील अधिकारी असतील पुणे स्तरावरती त्यांची माहिती घेतली. त्यांनी प्रस्ताव आणि परिपूर्ण माहिती, सर्व शाळांची माहिती, त्याचसोबत पतपडताळणी, संच मान्यता निहाय, कारण संच मान्यता ही शासकीय स्तरावरती होत असते, अधिकारी ही संच मान्यता करत असतात आणि त्यामध्ये काही करता येत नाही. विद्यार्थी संख्येनुसार ही संच मान्यता आता ऑनलाईन पद्धतीने होत असते. आधार कार्ड त्याला ऑनलाईन लिंक असतात आणि जेवढे विद्यार्थी तेवढीच ती माहिती सरळ वरून शालेय शिक्षण विभागाकडे येत असते आणि तेवढे पद हे मंजूर झालेले असतात आणि ती माहिती मंत्रालय स्तरावरती पाठवण्यात आलेली आहे. मंत्रालय स्तरावरती ही माहिती शिक्षण विभागामध्ये आल्यानंतर आता त्यामध्ये शिक्षण विभागातील एक अधिकारी जो आहे त्यांच्याकडून देखील शिक्षकांना एका वेगळ्या पद्धतीने हा अनुदानाचा टप्पा अनुदानाचा निर्णय होण्यासंदर्भात एक वेगळ्या पद्धतीची वागणूक जी आहे ती मिळत आहे. त्यामुळं शिक्षक समन्वय संघातर्फे त्या संबंधित अधिकाऱ्याविषयी देखील नाराजी जी आहे ती व्यक्त करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं संबंधित अधिकाऱ्यांनी कोणत्याही व्यक्तिदोषातून मंत्रालय स्तरावरील फाईलचा प्रवास लवकरात लवकर होण्याकरिता जास्तीत जास्त संख्या जर आझाद मैदान मुंबई या ठिकाणी असेल तर लवकर निर्णय होऊ शकतो. तसेच पुढील आठवड्यामध्ये जर हा निर्णय झाला नाही तर मात्र पुढच्या आठवड्यापासून शाळा बंद आंदोलन पुकारण्याचा निर्णय देखील शिक्षक समन्वय संघातर्फे घेण्यात आलेला आहे. त्यामुळे तशी जर गरज पडली तर पुढच्या आठवड्यामध्ये शाळा बंदचा देखील निर्णय घेण्यात येईल असं देखील शिक्षक समन्वय संघाच्या समन्वयकांतर्फे सांगण्यात आलेले आहे. मंत्रालयामध्ये काही विभागांमध्ये सातत्याने शिक्षण विभागाकडून जेव्हा फाईल पुढच्या विभागामध्ये जाते तर त्या ठिकाणी अडवणुकीचं काम, विविध त्रुटी काढण्याचं काम, संख्या जुळवण्याचं काम हे केलं जात आहे आणि त्याकरिता शिक्षकांची जर संख्या असेल तर हा शासन निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लवकरात लवकर हा विषय येऊन त्यातला मंजुरी मिळाल्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जर मंजुरी मिळाली तर त्यानंतर शासन निर्णय निर्गमित होण्याकरिता शासन निर्णय निर्गमित होईल. शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर पुढील जे अधिवेशन जर झालं हिवाळी अधिवेशन, त्यामध्ये टोकन बजेट मिळणं गरजेचं आहे. असे तीन टप्पे खूप महत्त्वाचे आहेत. हे तीन टप्पे यामध्ये फक्त 20 ते 25 दिवसच आचारसंहितेसाठी राहिलेले आहे आणि या 20 ते 25 दिवसामध्ये जर शिक्षकांनी असंख्य संख्येने जर आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थिती दाखवली तर या 20 ते 25 दिवसामध्ये शिक्षकांना हा शासन निर्णय, त्यानंतर त्यातला जे टोकन बजेट आहे ते मिळू शकतं. पण त्याकरिता प्रत्येक युनिटचं, प्रत्येक शाळेचं, प्रत्येक कॉलेज, ज्युनियर कॉलेज जे असतील, उच्च माध्यमिक शाळा यांचे किमान 2-2 प्रतिनिधी तरी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी 20 ते 25 दिवस सातत्याने उपस्थित असणं गरजेचं आहे. तर निश्चितच या सर्व प्रश्न जे आहे शिक्षकांचे ते मार्गी लागू शकतील. त्यामुळे येत्या काळामध्ये शिक्षकांची संख्याच शिक्षकांना न्याय मिळवून देऊ शकते अशी माहिती शिक्षक समन्वय संघाच्या विविध पदाधिकाऱ्यांतर्फे देण्यात आलेली आहे.